You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव शहरातील दोन कत्तलखान्यांवर स्थानिक गुन्हे शाखेचे छापे. छाप्यामध्ये दोन लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी पथक शेवगाव येथील स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास बातमीदारामार्फत गोवंशीय जनावरे निर्दयतेने डांबून ठेवलेली असून तेथे काही इसमांकडून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. प्राप्त माहितीवरून पथकातील पोलीस अंमलदारांनी पंचांसमक्ष दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून कारवाई केली असता त्यामध्ये शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये पाच आरोपींविरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपींच्या ताब्यातून दोन लाख आठ हजार रुपये किमतीचे तीनशे दहा किलो गोमांस, दोन गायी, एक कालवड, एक वासरू व चार सुरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईमध्ये अफवान इस्माईल कुरेशी वयवर्ष सत्तावीस, मुजाहिद नूर मोहम्मद कुरेशी वयवर्ष तीस, अरफाद अशफाक कुरेशी सर्व राहणार खाटीक गल्ली शेवगाव आणि एक विधी संघर्षित बालक आणि बब्बू अजीज शेख वयवर्ष पंचावन्न राहणार दादेगाव रोड शेवगाव आदींवर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, A T V news, Shevgaon.